श्री नवनाथ भक्तिसार अध्याय पस्तीसावा या अध्यायाच्या नित्य श्रवणाने पठनाने नवनाथांची आपल्यावरती आणि आपल्या घरावरती कृपा झाल्याशिवाय राहणार नाही रेवणनाथांनी एका सिद्ध कलेला प्राप्त घेऊन दत्तात्रेयांना परत पाठवले आणि ते शेतात गेले दत्तात्रेयांनाही शहानपणाने एका सिद्धकलेवरच त्यांची दत्तात्रेयांनी बोळवण केली इकडे रेवणनाथ शेतात गेले व काम झाल्यानंतर मंत्रप्रयोग सुरात म्हणू लागले तत्क्षणी सिद्धी समोर येऊन उभी राहिली व कशाला बोलावले म्हणून विचारले रेवन्नाथाने प्रथम तिला तिचे नाव विचारले तेव्हा ती म्हणाली की मला सिद्धी म्हणतात दत्तात्रेयांनी जेव्हा रेवन्नाथाला सिद्धी दिली तेव्हा तिचा प्रतापही सांगितला होता तिचा मंत्र जपताच ती पुढे येईल व इच्छेप्रमाणे काम करेल पृथ्वीवरचे सकळ भोग क्षणार्धात पुढे आणून ठेवेल थोडक्यात म्हणजे ज्याची तू इच्छा करशील ते ती करेल तेव्हा जे काम तुला करायचे आहे ते तिला सांग अशा तऱ्हेने प्रत्यक्ष सिद्धी येऊन उभी राहिलेली पाहिल्यावर रेवणनाथांना थोडा गर्व झाला परंतु स्वभावाने तो निस्पृह होता पुढे एके दिवशी तो तसाच शेतात काम करत असताना त्याने मंत्रप्रयोग म्हटला त्याबरोबर महिमा नावाची सिद्धी पुढे येऊन उभी राहिली लगेच त्याने हातातील औत व दोर टाकून दिला सांगितले जर तू सिद्ध सिद्धी सिद्ध आहेस तर पलीकडच्या झाडाखाली धान्याची रास पडली आहे ती सुवर्णाची करून दाखव म्हणजे तू खरी सिद्धी आहेस हे मला समजेल आणि मग मी तुला इच्छित काम सांगेल ते ऐकून महिमा म्हणाली मी एका क्षणात धान्याच्या राशी सुवर्णाच्या करून दाखवते आणि क्षणार्धातच तिने धान्याच्या राशी सुवर्णाच्या करून दाखवल्या ते पाहून रेवन्नाथांची खात्री झाली मग ते तिला म्हणाले की तू आता माझ्याजवळ राहा तू सतत माझ्याजवळ असलीस म्हणजे मला पाहिजे ते मिळण्यास बरे पडेल रेवन्नाथांचे बोलणे ऐकून सिद्धी म्हणाली मी सतत तुझ्याजवळ राहील परंतु लोकांच्या दृष्टीला पडणार नाही तूही माझ्या दर्शनाची इच्छा करू नको पण तुझे काम मात्र मी करील रेवन्नाथांनी तिचे म्हणणे मान्य केले मग ती सुवर्णाची रास गुप्त करून अदृश्य झाली संध्याकाळपर्यंत शेतात काम करून रेवणात घरी गेले त्यांनी गोठ्यात बैल बांधले व रात्री स्वस्त चित्ताने झोपले दुसऱ्या दिवशी त्यांच्या मनात आले की आता व्यर्थ कष्ट कशासाठी करायचे निदान आपल्या हाती असताना दैन्य भोगू नये म्हणून मग ते शेतात गेले नाही तेव्हा साधारण प्रहर दिवसापर्यंत वाट पाहून त्यांचे वडील त्यांना म्हणाले की बाळा तो औत घेऊन शेतात जायचे सोडून घरी का बसला यावर रेवन्नाथ म्हणाले की शेतात जाऊन व रात्रंदिवस कष्ट करून काय मिळणार आहे त्यावर वडील म्हणाले पोटासाठी शेतात काम केले पाहिजे अरे शेत पिकले की पोटाची काळजी मिटली नाहीतर खायची भ्रांत होईल आणि उपाशी मारण्याची वेळ येईल पित्याचे बोलणे ऐकल्यावर रेवन्नाथ म्हणाले की आपल्या घरात काय कमी आहे म्हणून शेतात जाऊन कष्ट करून पिकवायचे त्यावर वडील म्हणाले अरे आपल्या घरात काय आहे हे मला माहीत आहे अरे बाबा मी एक एक दिवस कसा ढकलत आहे ते माझे मलाच माहीत त्यावर रेवन्नाथ म्हणाले की तुम्ही उगाच खोटे बोलता खरे तर घर सोन्याचे सोन्याने भरलेले आहे मी काय म्हणतोय हे, हे पाहायचे असेल तर घरात फिरून पहा त्यानुसार वडील पाहू लागले तो त्यांना घरात सोन्याच्या व धान्याच्या राशी दिसल्या त्या पाहून वडिलांना आश्चर्य वाटले त्यांच्या मनात आले की हा कोणीतरी अवतारी पुरुष असावा तेव्हापासून त्यांनी मुलाला काम सांगायचे सोडून दिले व ते त्याच्या तंत्रानेच वागू लागले रेवन्नाथ जिथे राहत होता ते गाव बुंधल गाव येण्या जाण्याच्या मार्गावर होते त्यामुळे गावात नेहमी वाट सुरू येत असत ते गावात येणाऱ्या पांथस्थांना इच्छा भोजन घालू लागले ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली मग झुंडीच्या झुंडी त्यांच्या घरी येऊ लागल्या ज्याची इच्छा असेल तसे त्याला देऊन रेवणनाथ त्यांचे मनोरथ पुरवू लागले ते मनुष्याचे रोगही नष्ट करू लागले त्यामुळे लोक त्यांना दुवा देऊन कीर्ती गाऊ लागले त्यामुळे रेवणनाथ जिकडे तिकडे प्रसिद्ध झाले आणि सर्व लोक त्यांना रेवन सिद्ध म्हणून म्हणू लागले एके दिवशी मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करत असताना बुंदल गावात येऊन तिथल्या धर्मशाळेत उतरले मच्छिंद्रनाथ गुरुचे चिंतन करता आनंदाने बसले असताना कित्येक लोक त्या धर्मशाळेत गेले त्यांनी मच्छिनाथांना बोजण्यासाठी रेवन्नाथांचे घर दाखवले तेव्हा रेवन्नाथांनी रेवन मच्छिंद्रनाथांनी रेवन्नाथांची रेवन चौकशी केली लोकांनी रेवन सिद्धाची पहिल्यापासूनची सर्व माहिती सांगितली ती माहिती ऐकल्यावर मच्छिंद्रनाथ अंतर्मनाने समजले की हा रेवन्नाथ म्हणजे चमसनारायणांचा अवतार आहे नंतर त्याबद्दलची अधिक माहिती मिळवण्यासाठी रेवणनाथांच्या गुरुची चौकशी त्यांनी केली पण ती कोणाला सांगता आली नाही मग मच्छीनाथांनी काही पशुपक्षी वाघ सिंह यांना बोलावून घालू लागले हा चमत्कार पाहून हे देखील कोणी अवतार आहेत म्हणून पशुपक्षी यांच्याशी सलगी करतात असे मच्छिनाथांबद्दल लोक बोलू लागले लोकांनी हा चमत्कार रेवणचे सिद्धांना जाऊन सांगितला मग त्यांनी स्वतः जाऊन हे प्रत्यक्ष पाहिले सिंह वाघ वगैरे हिंस्र जनावरे तसेच पशुपक्षी ही मच्छीनाथांच्या अंगा खांद्यावर द्वैत सोडून खेळत आहेत हे पाहून त्यांना आश्चर्य वाटल्याशिवाय राहिले नाही हा चमत्कार कोण करतो हे पाहण्यासाठी रेवन्नाथ घरी गेले आणि दत्त मंत्र प्रयोग म्हणू लागले तेव्हा प्रत्यक्ष सिद्धी येऊन उभी राहिली तिने बोलवण्याचे कारण विचारताच ते म्हणाले की मच्छिंद्रनाथांप्रमाणे पशुपक्ष्यांनी व जनावरांनी माझ्या अंगा खांद्यावर प्रेमाने देहबुद्धी सोडून खेळावे व मी सांगेन त्याप्रमाणे वागावे असे झाले पाहिजे रेवन्नाथांची ही अपेक्षा ऐकून तिने सांगितले की तुम्ही जे सांगता ते ब्रह्म वेत्याशिवाय कोणाच्याही हातून होणार नाही या सर्व गोष्टी तुम्हाला हव्या असतील तर प्रथम तुम्ही ब्रह्मवेत्ता व्हा म्हणजे तुम्हाला या गोष्टी अवगत होतील यावर रेवन्नाथ म्हणाले मग तूच मला कर तेव्हा सिद्धी म्हणाली ही गोष्ट मला करता येणार नाही तेव्हा गुरु दत्तात्रय सर्व समर्थ आहेत तुम्ही त्यांची प्रार्थना करा आणि ही गोष्ट साध्य करून घ्या सिद्धीच्या सांगण्यानुसार त्यांनी दत्तात्रयांची भेट घेण्याचे ठरवले पूर्वी ज्या ठिकाणी दत्तात्रयांची भेट झाली होती तिथे जाऊन ते तपश्चरेला बसले दत्तात्रय केव्हा भेटतायत असे त्यांना झाले होते त्यांनी पाणीही सोडले झाडांची उडून आलेली पाणी ते खाऊन निर्वाह करू लागले त्यामुळे ते शक्तीहीन झाले अंगावर तीरभर मांस राहिले नाही नुसता हाडांचा सापळा शिल्लक राहिला त्यांचे तप पाहून मंजीनाथ म्हणाले की हे देवभेटीच्या प्रयत्नाला लागले ला आहेत पण त्यांचा गुरु कोण हे त्यांना अद्याप समजले नव्हते ते रेवणनाथांच्या गुरुबद्दल पुन्हा चौकशी करू लागले पण त्यांना काहीच कळले नाही लोक फक्त त्यांची स्तुती करत उपकार करण्यास अन्नपाणी धन देण्यास रेवन्नाथ मागे पुढे पाहत नसे असे लोक सांगत यावरून कोणत्या तरी गुरुच्या कृपेने यांना सिद्धी प्राप्त झाली असावी असे मच्छिनाथांच्या मनात आले मग त्यांनी त्यांचा गुरुचा शोध करण्यासाठी अनिमा गरिमा लहिमा महिमा वगैरे अष्टसिद्धींना बोलावले त्या येता क्षणीस त्यांच्या पाया पडल्या तेव्हा नाथांनी त्यांना विचारले रेवन सिद्धेच्या सेवेस तुमच्यापैकी कोणत्या सिद्धीची योजना केली आहे यावर महिमा म्हणाली श्री दत्तात्रेयांनी मला यांच्या सेवेत राहायला सांगितले आहे ते ऐकून मच्छनाथ म्हणाले की हे तर आपले गुरुबंधू आहेत त्यांना सहाय्य करायला पाहिजे मग ते त्वरेने तिथून निघून गिरणार पर्वतावर येऊन दत्तात्रेयांना भेटले दत्तात्रेयांना त्यांनी रेवन सिद्धाची सर्व हकीकत सांगितली व त्यांच्या हितासाठी पुष्कळच रदबदली केली ते म्हणाले महाराज रेवन सिद्ध हा प्रत्यक्ष चिमस नारायणांचाच अवतार आहे हे आपण जाणता आहातच ते तुमच्यासाठी दारुण क्लेश भोगत आहेत तेव्हा आता आपण त्यांच्यावर कृपा करावी ज्या ठिकाणी तुमची प्रथम भेट झाली त्याच ठिकाणी ते, ते तुमच्या दर्शनासाठी अन्न पाण्याचा त्याग करून बसले आहेत ते एकूण मनाथांना बरोबर घेऊन व्यानास्त्र जपून रेवणनाथाजवळ गेले तपामुळे रेवणनाथांना पाहून दत्तात्रयांचे अंतःकरण कळवळले त्यांनी लगेच त्याला मोठ्या प्रेमाने मिठी मारली दत्तात्रयांना समोर पाहून रेवन्नाथांनी दत्तात्रेयांच्या पायावर मस्तक ठेवले तेव्हा दत्तात्रेयांनी त्यांच्या कानात मंत्रोपदेश केला त्यामुळे रेवणनाथांचे ज्ञान व द्वैत नाहीसे झाले दत्तात्र्यांनी मग वज्रशक्ती योजून रेवणनाथाच्या कपाळावर भस्म लावले त्यामुळे ते शक्तिवान झाले नंतर त्यांना बरोबर घेऊन दत्तात्रेय मच्छिंद्रनाथांसह गिरनार पर्वतावर गेले तेथे त्यांना खूप दिवस ठेवून घेतले व सर्व शास्त्रांस शस्त्रास्त्रांसह सर्व विद्यात प्रवीण केले तेव्हा रेवन्नाथांना आपण एकरूप झालो असे वाटले त्यांच्यातील द्वैतभाव नाहीसा होताच सर्व पशुपक्षी जनावरेही निर्वेदपणे त्यांच्याजवळ येऊन पाया पडू लागली मग दत्तात्रेयांनी रेवणनाथांना नाथपंथाची दीक्षा देऊन मच्छिंद्रनाथांप्रमाणे सर्व विद्यात निष्णात करून त्यांना त्यांच्या स्वाधीन केले मग ते दोघे मार्तंड पर्वतावर गेले तेथे ते त्यांनी ते नागेश्वराचे स्थान पाहून देवदर्शन घेतले आणि वर मिळवून शाबरी मंत्राची कविता केली अशा तऱ्हेने सर्व विद्या साध्य झाल्यावर गिरनार पर्वतावर जाऊन मावंदे घालण्याचे रेवणनाथांनी ठरवले त्या समारंभास विष्णू शंकर इंद्र वरुण कुबेर वगैरे सर्व देव आले होते हा समारंभ चार दिवस मोठ्या थाटात पार पडला मग सर्व देव रेवन्नाथांना वर देऊन आपापल्या स्थानी परत गेले आणि दत्तात्रेयांनी रेवन्नाथांना तीर्थयात्रा करायला पाठवले इकडे मान देशात विटे नावाच्या गावात सरस्वती नावाचा ब्राह्मण राहत होता त्याच्या पत्नीचे नाव जान्हवी असे होते ती अत्यंत सुंदर होती ती दोघे एकमेकांवर अगदी गाढ प्रेम करत त्यांना मुले होत पण ती आठ दहा दिवसातच मरत असत अशा तऱ्हेने त्यांचे सहा पुत्र मरण पावले आणि नंतर झालेला सातवा पुत्र दहा वर्ष जगला तो दहा वर्ष जगला त्यामुळे आता याला भय नाही असे जाणून सरस्वती ब्राह्मणाने मोठ्या थाटात बारसे करून ब्राह्मण भोजन घातले भोजनाला पंचपक्वाने केली होती त्याच दिवशी गावात रेवन्नात आले ते भिक्षेसाठी फिरत असताना ब्राह्मणाकडे गेले त्यांना पाहताच हा कुणीतरी अवतारी पुरुष आहे असे सरस्वतीला वाटले मग ते पाया पडले आणि त्यांना जेवण करून जाण्याचा आग्रह केला रेवन्नाथांनी त्यांना सांगितले की आम्ही कनिष्ठ वर्गाचे व तू ब्राह्मण आहेस तेव्हा तू आमच्या पाया पडतोस हे योग्य नाही हे गुणते म्हणाले की या प्रसंगी जातीचा विचार न करता तपश्चरेचा विद्वत्तेचा विचार करणे योग्य राहील ब्राह्मणाचा शुद्ध भाव पाहून रेवन्नाथांनी त्यांचे म्हणणे मान्य केले रेवन्नाथांना मोठ्या सन्मानाने घरात जेवायला घेऊन गेले व त्यांचे जेवण होईपर्यंत स्वतः त्यांच्याजवळ बसून राहिले खूप आग्रह करून त्यांना जेवायला घातले अन्य ब्राह्मण जेवत असतानाही हा रेवन्नाथांजवळून उठला नाही त्यावरून तो नाथांच्या भजनी लागला आहे असे म्हणायला हरकत नाही जेवण झाल्यावर ते नाथांची प्रार्थना करू लागले महाराज आज आपण माझ्याकडे वस्तीला राहा आणि उद्या जा त्यांना फारच आग्रह झाल्याने व त्यांची मनापासून इच्छा पाहून रेवणनाथ राहायला तयार झाले रात्री पुन्हा जेवणासाठी सरस्वती ब्राह्मणांनी नाथांना आग्रह केला परंतु दुपारी भरपूर जेवण झाल्याने रात्री भूक नव्हती त्यामुळे नित्यकर्म उरकून नाथ झोपे गेले तो ब्राह्मण त्यांचे पाय चोपून त्यांची सेवा करू लागला परंतु मध्यरात्रीच्या सुमारास आईजवळ असलेल्या त्यांच्या मुलावर सटवीने झडप घालून त्याचे प्राण कासावीस केले तेव्हा मुलाचे वस्ता पाहून त्याच्या आईने घाबरून नवऱ्याला हाक मारली तेव्हा ते तिला ते म्हणाले काय व्हायचे असेल ते होऊ दे आपण पूर्वजन्मी केलेल्या पापाची ही फळे आहेत ती आपल्याला भोगायलाच हवीत त्या पापांमुळे आता सुख कसे मिळणार मी उठून आलो तर नाथांची झोप मोडली तर ते वाईट इकडे ब्राह्मण एवढे बोलतो आहे तोच तिकडे यमदूतांनी आपले पाश टाकून मुलाचे प्राण घेतले मुलगा मरण पावलेला पाहून जान्हवीने दारुण शोक केला तिने ती संपूर्ण रात्र रडूनच काढली सकाळ झाली तेव्हा नाथांना होंदक्याचा आवाज ऐकू आला ते ऐकून त्यांनी कोण रडत आहे म्हणून विचारले तेव्हा ते अतिदुःखाने म्हणाले मुलाचे प्राण कासावीस होत आहेत म्हणून माझी बायको अज्ञानाने रडत आहे हे ऐकून नाथ त्यांना म्हणाले तुमच्या मुलाला माझ्याजवळ घेऊन या तेव्हा सरस्वती आपल्या पत्नीजवळ गेला असताना त्याला पुत्राचे प्रेत दृष्टीस पडले नाथांना ही गोष्ट सांगताच त्याला यमाचा राग आला त्या रागाच्या भरत असते म्हणाले की मी येथे असताना यमाने डाव हा कसा साधला आता यमाचा समाचार घेऊन त्याला नाहीसा करून टाकतो मग त्यांनी मुलाला जवळ आणायला सांगितले सरस्वतीने मुलाला आणून नाथांसमोर ठेवले त्या बालकाचे प्रेत पाहून नाथांना फार दुःख झाले तुला हा एकच मुलगा आहे काय असे नाथांनी विचारले त्यावर सरस्वती म्हणाली महा मारा, महाराज हा माझा सातवा मुलगा माझी मागची सर्व मुले जन्मल्यावर पाच सात दिवसातच गेली हाच एवढा दहा वर्ष जगला आम्ही कमनशिबी आमचा संसार सुरळीत कुठला व्हायचा प्रारब्धात होते ते घडले हे ऐकून रेवणना सरस्वतीला धीर देऊन म्हणाला की तू तीन दिवस या प्रेताचे नीट रक्षण करून ठेव आता मी स्वतः यमाकडे जाऊन तुझे सातही बाळे घेऊन येतो असे सांगून नाथांनी अमर मंत्र मंत्रून ते भस्म त्या मुलाच्या अंगाला लावले व व्यानासराच्या साह्याने ते ताबडतोब यमाकडे गेले रेवन्नाथ आलेले पाहून यम धर्मसिंहासनावरून उतरले व त्यांना आपल्या आसनावर बसून त्यांनी त्यांची षोडशोपचारांनी पूजा केली आणि हात जोडून येण्याचे कारण विचारले तेव्हा रेवन्नाथ म्हणाले यम धर्मा मी स्वतः सरस्वती ब्राह्मणाच्या घरी असताना तू तेथे येऊन त्याच्या मुलाचा प्राण कसा घेऊन गेलास आता घडू नये ते घडले तरी चिंता नाही परंतु तू त्याचा पुत्र परत दे आणि त्याचे पहिले सहा मुले कोठे ठेवले आहेत तेही आणून दे आणि जर हे घडून आले नाही तर तुला फार जड जाईल हे लक्षात ठेव हे ऐकून यामाने विचार केला की आपण गोड बोलून याला शंकरांकडे पाठवावे ही जबाबदारी आपल्या अंगावर घेऊ नये शंकरांकडे सर्व मुख्य त्या असे सांगून त्याला कैलासाला पाठवले मग मग तिकडे काय वाटेल ते ते हो म्हणाले महाराज माझे म्हणणे नीट काळजीपूर्वक ऐकून घ्यावे विष्णू शंकर व ब्रह्मदेव हे तिघेही या गोष्टींचे अधिकारी आहेत हा सर्व कारभार त्यांच्या आज्ञेने चालतो यांचा मुख्य हे शंकर असून आम्ही त्यांची चाकरी करतो त्यामुळे मारण्याचे व तारण्याचे काम आमच्याकडे नाही तेव्हा आपण कैलासाला जावे व शंकरांकडून ब्राह्मणाचे सातपुत्र मागून घ्यावे ते तेथेच ते जवळ आहेत त्यांचे मन वळवून आपला कार्यभाग साधून घ्या मजदिनावर कृपा करा ते ऐकून रेवणनाथ म्हणाले तू म्हणतोस त्याप्रमाणे ते काम भगवान शंकरांचे असेल तर मी कैलासाला जातो असे म्हणून रेवणनाथ तेथून उठले आणि भगवान शंकरांकडे कैलासावर जायला निघाले तर आता हो पुढे नेमके काय होणार आहे याविषयीची सविस्तर कथा आपण पाहणार आहोत नवनाथ भक्तीसारचे अध्याय छत्तीसमध्ये अलख निरंजन आदेश